नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush या आपल्या आरोग्यविषयक खास चॅनेलवर. तुम्हाला नेहमी गुडघ्यात दुखतं का? कंबरदुखीने उठता बसता त्रास होतो का? जिने चढताना पाय थरथर कापतात का? मग आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे, कारण मी तुम्हाला सांगणार आहे असा एक सोपा पण प्राचीन आयुर्वेदिक उपाय, जो तुम्ही फक्त एकवीस दिवस वापरला तर पायात येईल घोड्यासारखी ताकद, गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी कायमची गायब होईल. हा उपाय इतका सोपा आहे की तुम्हाला कोणत्याही महागड्या औषधांचा किंवा इंजेक्शनचा खर्च करावा लागणार नाही. फक्त कोमट पाण्यासोबत दररोज सकाळी रिकाम्या पोटी हे घेतलं तर तुम्ही फरक सात दिवसांत अनुभवायला लागाल. पण जर एकवीस दिवस सलग घेतलं तर शरीरात होणारे बदल बघून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. उपाय काय आहे? कोमट पाण्यासोबत घ्यायचा घटक म्हणजे मेथी दाणे, Fenugreek सीड्स. रात्री झोपण्यापूर्वी एक चमचा मेथी दाणे पाण्यात भिजत घाला. सकाळी उठल्यावर ते दाणे चावून खा आणि वरून तोच पाणी कोमट करून प्या. जर दाणे चावायला जमत नसतील तर तुम्ही ते थोडेसे उकळून मेथी टी सारखं कोमट करून पिऊ शकता. मेथीचे दहा अद्भुत फायदे. सांधे व हाडं मजबूत करणे. मेथीत असलेले कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि लोह हाडांना बळकटी देतात. गुडघेदुखी कमी करणे. सूज व इन्फ्लेमेशन कमी करून गुडघेदुखी थांबवते. कंबरदुखीपासून आराम. स्नायूंचा ताण कमी करून पाठ व कंबर मजबूत करते. रक्ताभिसरण सुधारते, त्यामुळे पायात व हातात जडपणा जाणवत नाही. पचन सुधारते. गॅस, बद्धकोष्ठता कमी करते, जे शरीरातील वेदना कमी होण्यासाठी महत्त्वाचं आहे. शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकते, शरीर शुद्ध होतं आणि सूज कमी होते. साखर नियंत्रणात ठेवते, डायबेटीस असणाऱ्यांसाठी वरदान. कोलेस्ट्रॉल कमी करते, हृदयाचे आरोग्य सुधारते, त्यामुळे शरीरात चपळता राहते. स्नायूंमध्ये ताकद आणते, ज्यामुळे पायात घोड्यासारखी ताकद येते. वजन कमी करण्यात मदत करते, सांध्यांवरील ताण कमी होतो.
एकवीस दिवस सलग घेतल्यास होणारे बदल. पहिल्या आठवड्यात पोट हलकं वाटायला लागतं, सूज कमी होते. दुसऱ्या आठवड्यात गुडघ्यातील कटकट कमी होते, चालताना त्रास कमी होतो. तिसऱ्या आठवड्यात पाय व कंबर मजबूत वाटतात, पोटरी व मांडीला ऊर्जा येते. एकवीस दिवसांनंतर तुम्हाला जिने चढताना, चालताना, बसताना, उठताना घोड्यासारखी ताकद जाणवते. सावधानता: जास्त प्रमाणात मेथी खाल्ल्यास पोटात जास्त गरमी होऊ शकते. गर्भवती महिलांनी डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. डायबेटीसचे औषध घेत असाल तर मेथी घेण्याआधी डॉक्टरांचा सल्ला आवश्यक आहे. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, एकवीस दिवस दररोज कोमट पाण्यासोबत मेथी दाणे खाल्ले तर तुम्हाला हाडं आणि पायातली ताकद पुन्हा मिळेल. जर तुम्हाला हा उपाय आवडला असेल तर नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव आम्हाला कॉमेंटमध्ये लिहा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Nirogi Ayush चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला जरूर शेअर करा. चला भेटूया पुढच्या भागात एका नवीन आरोग्य रहस्याबरोबर. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.